कपिलवस्तू हे स्थळ उत्तर प्रदेशात असून गोरखपूरपासून नव्वद किलोमीटर अंतरावर आहे आणि सिद्धार्थनगरपासून बारा किलोमीटर अंतरावर आहे. येथील सोनोर्ली बॉर्डरपासून पासष्ट किलोमीटर अंतरावर आहे. सध्या या ठिकाणाला पिपरवाहा या नावाने तेथील स्थानिक लोक संबोधतात. कपिलवस्तू हे शहर राजा शुद्धोधनाची राजधानी होती. येथे भगवान बुद्धांच्या अस्थिवर बांधलेला चैत्यस्तूप आहे. तो सध्या भग्न अवस्थेत आहे. येथे राजा शुद्धोधनाच्या तीन राजवाड्यांचे भग्नावस्थेत पडलेले अवशेष पाहावयास मिळतात. येथे सम्राट अशोका पाषाणस्तंभ तोडफोड झालेल्या अवस्थेमध्ये आढळतो. वैशाली. वैशाली हे स्थळ बिहार राज्यात असून मुझफ्फरपूर जिल्ह्यात आहे. सध्या या ठिकाणाला बसाठ नावाने संबोधतात. हे ठिकाण पाटणापासून साठ किलोमीटर अंतरावर आहे. वैशाली हे प्राचीन वज्जी प्रजासत्ताकाची राजधानी होती. येथेच भगवान बुद्धाने वज्जींना राष्ट्ररक्षणाचे व समाजरक्षणाचे सात नियम सांगितले होते. येथे दुसरी धम्मसंगीती झाली होती. येथे वालुकामय दगडाचा बासष्ट फूट उंचीचा स्तूप आहे. येथेच भगवान बुद्धाने महापरिनिर्वाणाची घोषणा केली होती. या ठिकाणी सम्राट अशोकाने अशोक स्तंभ उभारलेला आहे. त्याला एक सिंह मुद्रा असून त्याची नजर बुद्ध गयेकडे आहे. सध्या स्थानिक लोक या स्तंभाला भीम की लाठी म्हणून संबोधतात. श्रावस्ती. श्रावस्ती हे स्थळ उत्तर प्रदेशात असून गोरखपूरपासून दोनशे किलोमीटर अंतरावर आहे. तसेच गोंडा स्टेशनपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी भगवान बुद्धाने पंचवीस वर्षावास केले. प्राचीन कौशल देशाच्या राजा प्रसेनजिताची श्रावस्ती ही राजधानी होती. येथे अनाथपिंडक या महान दानदात्या बौद्ध उपासकाने जमीन झाकेल एवढी सोन्याची नाणी पसरवून जेतवन विकत घेतले होते. तेथे त्याने बुद्ध विहार बांधून भिक्खू संघाला दान दिले होते. येथे मिगार माता विशाखाने बांधलेला व भिक्खू संघाला दान दिलेला पूर्वाराम विहार आहे. येथे मुलगंधकुटी विहार आहे. तसेच अंगुलीमालाची गुफा आहे. येथे जपान सरकारच्या मदतीने भारत सरकार उत्खनन करीत आहे. येथे थायलंड, चीन व ब्रह्मदेशांची बुद्ध विहारे असून त्यांच्या धर्मशाळा व मुक्कामाच्या दृष्टीने सोयीस्कर असे ठिकाणे आहे. राजगृह. राजगृह हे स्थळ बिहार राज्यात असून नालंदा जिल्ह्यात आहे.
बुद्धगयेपासून हे ठिकाण नव्वद किलोमीटर अंतरावर आहे. सध्या येथील स्थानिक लोक या ठिकाणाला राजगीर असे म्हणतात. बौद्ध राजा बिंबिसार यांची राजधानी या राजगृहात होती. येथे भगवान बुद्धांनी पाच वर्षावास केले. गृध्रकूट पर्वत येथून तीन किलोमीटर अंतरावर आहे. या पर्वतातील सप्तपर्णी गुंफेमध्ये पहिली धम्मसंगीती झाली होती. येथे भगवान बुद्ध नेहमी वास्तव करीत असत. येथे बिंबिसार राजाचा कैदखाना आहे, ज्यात त्यांना त्यांचा मुलगा अजातशत्रूने कैद केले होते. येथे भव्य विश्वशांती स्तूप आहे. येथे राजा बिंबिसाराने भगवान बुद्ध आणि त्यांच्या संघाला श्रद्धापूर्वक दान दिलेले वेळुवन आहे. येथे बौद्ध शल्यचिकित्सक जीवकाचा दवाखाना आहे. तसेच जीवकाने भगवान बुद्ध व त्यांच्या संघाला दान दिलेले आम्रवन सुद्धा आहे. येथेच भगवान बुद्धाला नालागिरी हत्तीने गुडघे टेकून वंदन केले होते. भगवान बुद्धांच्या अंगावर देवदत्ताने दगड टाकून मारण्याचा प्रयत्न केला होता, ती हीच जागा आहे. विश्व शांती स्तूपावर जाण्याकरिता रोपवेची व्यवस्था केलेली आहे. नालंदा. नालंदा हे स्थळ बिहार राज्यातील राजगिरीपासून सोळा किलोमीटर अंतरावर आहे. सध्या ते भग्न अवस्थेत पाहावयास मिळते. इसवी सन चारशे पंधरा ते चारशे पंचावन्न या कालावधीत बौद्ध राजा कुमारगुप्त यांनी नालंदा विद्यापीठाची स्थापना केली होती. नालंदा विद्यापीठात सहा गगनचुंबी इमारती होत्या. या विश्व विद्यापीठाला सम्राट हर्षवर्धनाने अफाट असे दान दिले होते. यामध्ये पंधराशे दहा अध्यापक शिकवत होते आणि दहा हजार विद्यार्थी शिकत होते. नालंदाजवळील बडगावमध्ये सारीपुत्राचा जन्म झाला होता. या विश्वविद्यापीठामध्ये दोन लाख पुस्तके होती. या विद्यापीठात प्रमुख आचार्य शीलभद्र, शांतिशील, कमलशील, दीपंकर आणि श्रीज्ञान अशा महान विद्वान व्यक्ती विद्यार्थ्यांना शिकवत असत. या विश्वविद्यापीठामध्ये पंडित कमलशील आणि पद्मद पद्मसंभवने यांनी महायान पंथाचे बौद्ध ज्ञान तिबेटपर्यंत पोचवले. त्यामुळे तिबेटमध्ये बौद्ध धर्म हा राष्ट्रीय धर्म झाला आहे. हे विद्यापीठ बख्तियार खिलजीने जाळले. ते सतत सहा महिने जळत होते. जगातील प्राचीन अशा नालंदा बौद्ध विद्यापीठाची भग्नावशेष बडगाव या गावाजवळ आहे. येथे उत्खनन सुरू आहे. सध्या नालंदा गावाचे नाव नाही, मात्र नालंदा म्हणून जिल्हा आहे. विदेशी प्रवाशांनी येथील वर्णने जगभर पसरवली आहेत.
सांची. सांची हे ठिकाण मध्य प्रदेशातील भोपाळपासून साठ किलोमीटर अंतरावर आहे. येथे सांची रेल्वे स्टेशन आहे. सांची हे ठिकाण जिल्हा विदिशा या शहरापासून बावीस किलोमीटर अंतरावर आहे. प्रारंभिक बौद्ध कलेचे अनेक नमुने येथे पाहावयास मिळतात. येथे सारीपुत्र आणि महामोगलायन यांच्या अस्थी रक्षावर उभारलेला भव्य स्तूप आहे. या स्तूपाचा व्यास शंभर फूट आहे. अशोक राजाने केलेल्या बुद्धगया यात्रेचे चित्र मोठ्या स्तूपावर अंकित केलेले आहे. या स्तूपाचे प्रवेशद्वार जगप्रसिद्ध आहे. येथे अप्रतिम बुद्ध विहार असून मुख्य स्तूपाच्या बाजूला उत्खननात अनेक स्तूप व चैत्य सापडलेले आहेत. सांची आणि विदिशा येथे वस्तुसंग्रहालयही देखील आहेत. यापुढील बौद्धांची पवित्र स्थळे पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी पुढील व्हिडिओ पाहावा. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.